राहुरी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नगर मनमाड रस्त्यावरील मल्हारवाडी आणि नवी पेठमध्ये जाणाऱ्या राजमाता जिजाऊ चौकामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अपघाताचे प्रमाण वाढताना दिसतंय. या चौकामध्ये सिग्नल बसवून देखील असून घात आणि नसून खोळंबा अशीच अवस्था झाली आहे. तसेच गेल्या अनेक दिवसांपासून ट्रॅफिक पोलीस नसल्याने अवैध वाहतूक राहुरी पोलिसांच्या आशीर्वादाने मोठ्या उत्साहात सुरूच आहे. या चौकांमध्ये कायमस्वरूपी शाळकरी मुले, शेतकरी, व्यापारी आणि सर्व स्तरातील नागरिकांचा वावर असतो. एवढे असून देखील वाहतुकीला शिस्त नसल्याने वारंवार वाहतुकीची कोंडी होऊन वाहतूक बराच काळ ठप्प होताना दिसतीये. त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत आणि नागरिक आपला जीव मुठीत धरून चालताना दिसतायत. या गोष्टींकडे राहुरी पोलीस जाणून बुजून डोळेझाक करताना दिसतंय. अजून राहुरी पोलीस नागरिकांना किती दिवस वेठीस धरणार आणि मजा बघणार आणि त्यामुळे किती जणांचे बळी घेणार, यावरून राहुरी पोलिसांची ठिसूळ कामगिरी लक्षात येतेय. राहुरी पोलीस वाहतूकवाल्यांकडून हप्ते घेणार की जनतेला न्याय देणार याकडेच नागरिकांचं लक्ष लागलंय.
मल्हार रोड आणि हवे रोडवरती गावात जाणार रस्ता क्रॉसिंग असल्यामुळं इथं जास्त प्रमाणात गर्दी होती आणि वारंवार ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त प्रमाणात होतात. बाजार दिवस असल्या असला तरी इथं ट्रॉफिकवाले कोणी दिसत नाही आणि त्याच्यामुळे इथं जास्त प्रमाणामध्ये ॲक्सिडेंट होतात. त्यांनी ते जाणीव करून त्यांनी ट्रॉफिकवाला इथे एखादा डिपार्टमेंटने दिला पाहिजे. आणि सिग्नल असल्यामुळे सिग्नल बी बऱ्याच दिवसाचे पण ते चालू नाही आहेत, बंद आहेत. पोलिसाची एखादी नियुक्ती करण्यात यावा, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल त्याच्यामुळे.
राजमाता जिजाऊ चौकामध्ये राहुरी येथे कायम वर्दळ असते. वाहन नगर मनमाड रोड आहे, शिर्डी शिंगणापूर या ठिकाणी हजारो भाविक दररोज जात असतात आणि रस्ता अतिशय खराब आहे. या ठिकाणी ट्रॉफिक इन्स्पेक्टर नेमण्याची गरज आहे. ट्रॉफिक कायम जाम होते. एक वर्षापासून या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून सिग्नल बसवलेले आहे, पण हे सिग्नल बंद आहे, याचा उपयोग काहीही नाही. मग हे सिग्नल चालू व्हावे, ट्रॉफिक इन्स्पेक्टरची या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी आणि असं झालं तरच अपघात या ठिकाणी कमी होते. आणि या ठिकाणी जे रस्त्यामध्ये दोष आहे, त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहे, डिवायडरचे बघितलं तर डिवायडर तुटलेले आहे, तर हे जे आहे डिवायडर नीट करा, रस्त्यातले खड्डे बुजवा आणि त्यातून मग अपघात कमी होतील असं मला वाटतंय.
सी चोवीस ताससाठी गणेश नेहे, राहुरी.